सर्वोच्च न्यायालयाने 26 जूनपर्यंत नीट म्हणजेच National एलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्टचा निकाल जाहीर करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे मेडिकलमध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. दरम्यान 24 मे रोजी मद्रास उच्च न्यायालयाने नीटचा निकाल जाहीर करण्यावर स्थगिती आणली होती. नीट परीक्षेच्या हिंदी आणि इंग्रजी पेपरमध्ये तफावत होती का असा सवाल मद्रास उच्च न्यायालयाने उपस्थित केला होता. याविरोधात CBSE बोर्डाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटलींनी हात वर केले आहेत. राज्य सरकारांची इच्छा असेल तर त्यांनी स्वतःच्या खर्चातून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असं अरुण जेटली यांनी स्पष्ट केलंय.
I have already made the position concerned that states which want to go in for these kind of schemes will have to generate them from their own resources. Beyond that, as the central government, I have nothing more to say.
राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीकरता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली 3 मंत्र्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे. यामध्ये केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, अरुण जेटली आणि व्यंकय्या नायडूंचा समावेश आहे. ही समिती एनडीएच्या घटक पक्षांसोबत चर्चा करणार आहे. राष्ट्रपती पदाच्या उमेदवारावर सगळ्या पक्षांचं एकमत झालं नाही तर 17 जुलैला निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची 28 जूनपर्यंतची मुदत आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत शिवसेनेची भूमिका काय आहे, त्याचा परिणाम काय होतो याचा अंदाज भाजपला अद्याप आला नाहीये. त्यामुळे भाजपकडनं खबरदारी घेतली जाते. कोलकाता उच्च न्यायालयाचे वादग्रस्त न्यायमूर्ती CS Karnan हे निवृत्त झाले आहेत. कर्णन यांना न्यायालयाच्या अवमान प्रकरणी 6 महिन्यांची शिक्षा सुनावण्यात आली आहे आणि या प्रकरणी त्यांना फरारही घोषित करण्यात आले. दरम्यान कर्णन आज चेन्नईत पत्रकार परिषद घेऊन नवा बॉम्ब फोडतील अशी शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या अटकेसाठी कोलकाता पोलिसांचं पथक चेन्नईला रवाना झालंय. कर्णन यांनी थेट पंतप्रधान मोदींना पत्र पाठवून सर्वोच्च न्यायालयाच्या 20 न्यायमूर्तींवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय आणि कर्णन यांच्यातला वाद चांगलाच गाजला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या भेटीचा मुहूर्त ठरलाय. येत्या 25 आणि 26 जूनला पंतप्रधान मोदी अमेरिका दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यामध्ये ते डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतील. पॅरिसच्या करारावरनं भारतावर केलेली टीका, H-1B visa धोरणामुळे भारतीय IT कंपन्यांना बसलेला हादरा आणि पाकिस्तानच्या कुरापती या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. नोकियाने काहीच दिवसांपूर्वी नोकिया 6, नोकिया 5 आणि नोकिया 3 स्मार्टफोन लॉन्च केले होते. हे तिन्ही स्मार्टफोन आता भारतात लॉन्च होणार आहेत. HMD global या कंपनीकडे नोकिया फोनच्या विक्रीचे हक्क आहेत. गेल्या आठवड्यातच कंपनीने भारतात होणाऱ्या कार्यक्रमाचं निमंत्रण देऊन ग्राहकांना खुशखबर दिली होती. दरम्यान लॉन्च होणाऱ्या नोकियाच्या तिन्ही स्मार्टफोन्सला ग्राहक कसा प्रतिसाद देतात हे लवकरच कळेल.